तर आकादा नमस्कार. तर आपल्या काल दावणीला डोंगरे हा बैल आलेला आहे एम पीवरून पंधराशे किलोमीटर लांबून, तर काय सांगाल त्याबद्दल
एम पीवरून काल डोंगरे बैल आपल्या दावणीला आलेला आहे. आपले माझे मित्र आणि दोस्ती दुनियातील राजा माणूस हे आपले अजिम शेठ पटेल शिवनी चपारा यांचा डोंगऱ्या बैल हा आपल्याकडे आज आलेला
आणि चिमट्याबद्दल काय सांगाल
आहे. चिमटा पण बैल त्यांचाच आहे, अतिशय चांगला बैल पळणारा आहे चिमटा. आणि चिमट्याची आणि या डोंगऱ्याची ही चांगली गाडी पळते, त्याच्यामुळे आपण ती दोन्ही बैल आणलेली आहेत त्यांची. आणि ती दोन्ही बैल त्यांची एक नंबरातली आहेत, कारण प्रत्येक मैदानात गेले का ही जोड एकच नंबर करते.
आणि पुढचं नियोजन कसं असेल तरी?
पुढचं नियोजन येत्या तीस तारखेला पळवायचं चाललेलं आहे, पण बघू कसं काय. त्या माणसांना जर त्यांचा रोजा आहे त्यांना जर यायला जमलं तर शंभर टक्के तीस तारखेला बैल पळतील. पण नियोजनात पूर्णपणे आपले आपणही पळू शकतो, पण कसं आहे या डोंगराला मांडण्यासाठी त्यांची माणसं लागतील, त्याच्यामुळं आपण थोडा विचार करू. पण लवकरात लवकर प्रेक्षकांच्या भेटीला डोंगर आणि चिमटा येईल.
आणि त्या आपल्या काल मी व्हिडिओ टाकली त्याच्यावरती कमेंट्स आले, त्या कमेंट्सवरती काय बोलाल?
कमेंट्सचं माझं एकच सांगणं आहे. मगाशी मी दीपू मुंडेंनी माझी बाईट घेतलेली, त्या टायमाला मी त्या कमेंट्सवर ते सांगितलं की ही जी बैलं आम्ही आणलेली कोणाला हरवायसाठी नाही आणलेली, ती आमच्या स्वतःच्या शोकसाठी आणलेली, स्वतःच्या अस्तित्वासाठी आणलेली आहेत. तर तुम्ही त्या कमेंटबद्दल काही कमेंट केल्या. आता बघा आमच्या फॅमिलीमध्ये आज दोनशे माणसाचं कुटुंब आहे आमचा, आणि माझा पुतण्या आणि सुदर्शन गायकवाड याच्या यूट्यूब चॅनल त्यांनी नवीन खोललेलं आहे, त्या यूट्यूब चॅनलला त्यांनी टाकलेलं.
युट्यूब
तर आमच्या वहिनी असतील, आमच्या इतर सर्व घरातली माणसं असतील, भाऊ असतील, काका असतील, मामा सर्व असतील, ते यूट्यूबच्या कमेंट बघितल्यानंतर घरात पण कुठेतरी आमचं इम्प्रेशन वेगळं पडतं. तर माझ्या कमेंटबद्दल सांगणाऱ्यांना एकच आहे, कमेंट जी पण काय तुम्ही चांगल्या पद्धतीने करा, वादग्रस्त कमेंट कधी करू नका. कमेंटमुळेच ही भांडणं होतात, तर कमेंट कशाला कोणाला करायची. बघा एखाद्याचं शर्यत केल्यानंतर कोणी कोणाला दुश्मन ना होत, दोस्तीमध्ये प्रेमामध्ये शर्यती होतात. तर तुम्ही ज्या कमेंट करता ते कुठेतरी चुकीचं आहे. उद्या सगळं आम्ही जर कमेंट केला तेव्हा पण तुम्हाला वाईट वाटेल ना. आमच्यात तर ही मानसिकताच नाही आहे कोणावर कमेंट करायची. तर तुम्ही पण आम्हाला कोणाला कमेंट करू नका.
बरोबर.
सर्वजण बैलगाडी क्षेत्र हा सर्वांचा आहे आणि एक जिव्हाळ्याचा खेळ आहे, एंटरटेनमेंट खेळ आहे आणि सर्वांनी एकत्र खेळला पाहिजे. हारजीत होते, कोणाला कशाला कमेंट करायला पाहिजे. एखाद्याच्या भावना दुखवण्यापर्यंत अशा काही गोष्टी करू नका.
तर आकादा आपल्याकडे डोंगऱ्या किती अड्डेपर्यंत असणार आहे तरी,
डोंगरे हा बैल आपल्याकडे जवळपर्यंत आपल्याकडे आपलं जवळपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत डोंगऱ्या आणि चिमटा आपल्या नावानेच पळेल, कारण का त्यांच्याकडे सुद्धा पट आहेत, पण त्यांनी मैत्री खातीर दोस्ती खातीर ही बैलं आपल्याला आपल्याकडे पाठवलेली आहेत डोंगऱ्या आणि चिमटा.
म्हणजे पूर्ण सीझन हा?
खरोखर त्यांच्या मनापासून धन्यवाद जेवढे व्यक्त करू तेवढे कमी आहेत.
आणि आकादा आपल्या डोंगरेचा पहिला फेरा असणार आहे का डायरेक्ट शरद असणार आहे?
डोंगऱ्याचा पहिला फेरा असणार आहे, कारण का त्यांच्या इथं कसं चौदाशे तेराशे फूट रान असतो, कारण का त्यामुळे त्याला पहिला फेरा द्यायला लागेल.
पहिला फेरा.
पहिला फेरा दिल्यानंतर मग त्याला आपण पळू.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर आकादा, तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रातून काय शिकवण आली आणि काय म्हणजे सांगाल पुढच्या पिढीला?
बघा, बैलगाडी क्षेत्र हा आपल्या शेतकऱ्याचा खेळ आहे सर्वप्रथम, आणि माझी जी यंग यंग पिढी आहे बघा, आज सर्व आमच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्व कोणी चांगली शिक्षित मुलं आहेत, चांगली ग्रॅज्युएट झालेली आहेत, कारण बी कॉम केलेली या बैलगाडी क्षेत्रात मुलं आहेत. या बैलगाडी क्षेत्रामध्ये असे शिक्षित मुलं आहेत तर काहीतरी या बैलगाडी क्षेत्रात ही लोकं परिवर्तन घडवू शकतात. आणि या टिकवण्यासाठी आम्ही सर्व जी यंग पिढी आहे ही खरोखर या सातत्याने बैलगाडी क्षेत्राला कुठे डाग नाही लागणार याचा आम्ही प्रयत्न करत असतो. कारण जो विजयाचा विषय असेल, त्याच्यानंतर पराभवाचा विषय असेल, बरेचसे असे विषय आहेत. कारण का जुनी पिढी जी आम्हाला सांगत असते नेहमी, जुनी पिढी आम्हाला नेहमी सांगत असते की हा बैलगाडी क्षेत्र पोरांना टिकेल कसा आणि लास्टपर्यंत टिकवा, ही त्यांच्याकडून नेहमी गोष्ट सांगण्यात येते. आणि आम्ही ते बघा टिकणार कधीच बैलगाडी क्षेत्राला डाग नाही लागणार याचा मी या राऊत कुटुंबाकडून तरी मी तुम्हाला एक शब्द देतो.
आणि आकादा, ते एक नवीन आणलेलं आहे म्हणजे उपक्रम की सगळ्यांनी हेल्मेट घातलं पाहिजे ड्रायव्हरनी, आणि त्याबद्दल काय सांगाल?
बघा, हेल्मेट आपल्या सेफ्टीसाठी एक आता या छकड्यावरून पडल्यानंतर खूप अशी इंजुरी इंजुरी होते आणि खूप असं लागलं आणि त्यामध्ये अपघात सुद्धा होतो. त्यासाठी हेल्मेट हा पहिलं, कारण डोक्याला मार लागल्यानंतर माणसाला पहिले इंजुरी मोठी होते, त्याच्यामुळं डोक्याला मार लागल्यानंतर इंजुरी झाल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये खूप मोठा संघर्ष करावा लागतो. त्याच्यासाठी हेल्मेट लावल्यानंतर कुठेतरी कमी लागेल, लागेल नाही तर लागेल, मग कुठेतरी कमी लागेल. त्याच्यासाठी ही हेल्मेटची संकल्पना आमचे आमच्या सर्व कमिटीनी, जे रायगड, ठाणा, पालघर असेल या सर्व कमिटीनी आमचे अध्यक्ष संदीपभाई माली यांनी ही संकल्पना केलेली आहे.
हेल्मेट कंपल्सरी.
बघा, सातत्याने रायगड ठाण्यासाठी आमची सर्व कमिटी असेल ही सातत्याने काहीतरी नवीन करण्याचं हे बघत असते. कारण का आपल्या माणसांसाठी ज्या रायगड, ठाणा, पालघर यांनी आपल्याला विश्वासू या पदावर बसवलेलं आहे त्या पदाचा कुठे कुठे गैरवापर न होता आणि आम्ही सातत्याने रायगड ठाण्यासाठी काहीतरी नवीन नवीन करणार यासाठी आमची नेहमी उपक्रम असतो.
आणि दादा, ते डॉपिंग टेस्टचा काय बोलाल?
डोपिंग टेस्ट ही जी आहे ती मुंबईला नाही चालू, ती घाटावरती चालू आहे. आमच्या पश्चिम महाराष्ट्र असेल, आमचे अध्यक्ष असतील, अखिल भारतीय बैलगाडा संघटना अध्यक्ष शेवाळे आबा असतील, आमचे अंदा अंदा पैलवान असतील, आप्पा असतील, आमचे आपले जे हे आहेत विलास पैलवान हे सुद्धा चांगलं काम करतात नेहमी. या प्रेक्षकांच्या जे बघा तुम्ही एखाद्याची दुतर्फी भूमिका नाही त्यांची, जी पण काय एकतर्फी जे पण आहे स्ट्रेट फॉरवर्ड असे आमचे जे आहेत ते विलास पैलवान असतील.
बरोबर
खरोखर या बैलगाडी संघटनेसाठी जे घाटावरचे जे नियम असतील, येत्या पाच सहा पाच दहा वर्षापूर्वी जे आपल्या घाटावरचा जो तुम्ही खेळ बघतील तो अतिशय वेगळा खेळ होता. पण आमच्या संघटनेने, ज्या पश्चिम महाराष्ट्र संघटना आहे, या विलास पैलवान असतील, सर्व त्यांची माणसं असतील, यांनी या बैलगाडी शर्यती क्षेत्राला घाटावरती शिस्त लावलेली आहे.
बरोबर.
एखाद्याला काही गोष्टी असतील तर नाही तर नाहीच, कारण का निकाल जर तुमचा चुकीचा असेल तर चुकीचाच देणार, कोणाची बाजू न घेता त्यांनी नेहमी जी आपली चांगल्याची बाजू घेऊन आणि जो चुकीचा विषय आहे त्यांनी चुकीचाच मांडलेला आहे. आणि खरोखर अशी माणसं या बैलगाडी क्षेत्रामध्ये असणं हे खूप गरजेचं आहे.
तर आकादा लखनचा काय नियोजन असणार आहे? लखन येणार आहे का नाही?
लखनचा विषय, लखन माझाच बैल आहे, कारण का सर्जेराव चव्हाण आणि आणि आमचे मनोहर चव्हाण हे आमचे घरातलीच माणसं आहेत. त्यांचा आणि आमचा एकदम घरातला कुटुंबासारखा विषय आहे. लखन बैल हा येत्या थोड्या दिवसानंतर तुम्हाला दिसेलच, कारण का चिमटा आणि जर आपला डोंगऱ्या आणलेला आहे तर तो कुठेतरी मग ह्यांच्यावर खेळ करून मग डोंगराचे लखन आणायचं आहे आपल्याला.
ठीक.
चांगला असं खेळ होणार आणि सर्वांना प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी ही बैल मी आणत असतो.